कांड बघू शकता तुम्ही, हे बघा, हा हे बघा. हा ए मॅच बघायलाच ना, मॅच बघायलाच ना. ओय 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 सचिन, ओय मॅच बघायला ना, मॅच बघ ना. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये आणि VARTHA BROTHER'S या युट्यूब चॅनल मध्ये. VARTHA BROTHER'S, हा हे VARTHA BROTHER'S, हा हा VARTHA आणि आम्ही सगळे brothers.
This Vartha and brothers, this Vartha, this brothers.
तर आज ब्लॉग बनवण्याचा मुद्दा असा आहे का आम्ही सर्वजण चाललोय I S P L ची मॅच बघायला ठाण्यामध्ये आणि सर्व खर्च उचललाय तो आमचे VARTHA BROTHER'S या युट्यूब चॅनल कडून.
नाही नाही हो इकडे इकडे करता करता sir Ajay sir Ajay sir
लॉकचे lock लॉकचा पहिला पेमेंट आलाय वरठाला ब्रदर्सला, तर त्याच्यामध्ये आम्ही चाललेलो आहे I S P L बघायला.
हा हा फक्त शंभर सबस्क्रायबर असून पहिला पेमेंट काढला युट्यूबवर, असा कोणी केला पण नसेल.
तर प्लीज सबस्क्राईब करा.
तर आता दोनशे सबस्क्रायबर करा म्हणजे दुसरा पेमेंट पण लवकर येईल आमचा.
इथं घालू, इथं थांबा.
आणि आमचे करता धरता अजय ददडे साहेब यांच्यामुळं आज आम्हाला चार चाकांच्या गाडीमध्ये फिरायला भेटतं.
I S P L बघायचा बाई, जरा मोबाईल कुचक कवर.
का रे विराज, आयुष्यात कधी भिवंडीत रस्ता होतील का नाही चांगलं?
गजब बेइज्जती है।
तर विराज ब्रदर, अरे VARTHA BROTHER'S यांच्या वटीवर, यांच्या वटीवर आणलेले हे चिकन.
हात धाव पहिला उडू. हात धाव वर पहिला. मग हात टाक त्याच्यात.
हे रोज ब्राईटनेस कसं
सो गाईस, आमचा आता नाश्ता वगैरे झालेला आहे, आम्ही नाश्ता करायला थांबलेलो.
जा ना बस, तुझ्या झालं जायचे.
मागे नाही का जाय
काय काय मागे जाणार आहे यार?
आज VARTHA BROTHER'S आपली मॅच टाकून आलेले आहेत आमच्या मागे.
सो गाईज, बघा आमची मॅच चालू आहे लाईव्ह.
आज आमचा VARTHA गेला ना, विराज VARTHA brand गेला ना, नाही तर एवढ्याला फायनल क्वालिफाय होऊन घरी आलं असतं ते.
अजून एक मॅच आहे
आज खेळायला नाही आहे तो.
मग
त्याची कमतरता त्यांच्या टीमला जाणवत असेल.
थोडी पण नाही.
थोडी पण नाही.
तुमच्यासाठी सरप्राईज आहे ते एक, आमच्याकडे पालघरचा एक स्टार आहे, तो आम्हाला भेटणार आहे. काय रे, सुपरस्टार, युट्यूब स्टार तो आम्हाला
सुपरस्टार आणि युट्यूब स्टार.
रील स्टार सुद्धा झालेला आहे तो आता.
भेटणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला तो आम्ही दाखवू नेमकं कोण आहे ते, सर्वांना सरप्राईज आहे. फक्त VARTHA VARTHA BROTHER'S यांनी खास आमंत्रित केलेलं आहे त्यांना ब्लॉगमध्ये त्यांच्या. तर किती रे पैसे किती घेतला?
पाच हजार
पाच हजार रुपये खर्च करून हजार सबस्क्रायबरसाठी पाच हजार खर्च केला आहे एक माणसासाठी.
एक माणसासाठी.
अरे आजोबा, गाईज, दोन मिनिटामध्ये आता आम्ही पोहोचू अ, दादोजी कोंडदेव स्टेडियम मध्ये.
कोण देव?
अ, को- कोंडदेव. ए भाई, ब्लॉग आहे रे, चांगलं बोला.
हे ब्लॉग आहे सचिन, काय म्हणतो रे?
तर अ, आता कोणाची मॅच आहे रे? अ, हैदराबाद आणि श्रीनगर मध्ये आज क्वालिफायर टू मॅच आहे.
सीधा सीधा ना.
तर अ, हे पाय कृष्णा सातपुतेचा बॅनर. आज आम्ही कृष्णा सातपुते सरांना समोरासमोर बघू.
बॅनर बॅनर दाखव ना.
हा.
बॅनर.
जीपे नाही ना?
जीपे नाही रे.
ते दे.
हे पाय, हे पाय, कॅश काढला पाय सचिननी.
होते ते इकडं.
ए होते तेच त्याला. हा.
हे तीनशे रुपये घेऊन ठेव यायला डायरेक्ट.
पार्किंगचे दोनशे रुपये आहेत.
पार्किंगचे दोनशे घेतलेत आमच्याकडून गाय.
सो काय तिकीट दीडशे आहे सांग ना.
आणि आतमध्ये बघायचे दीडशे रुपये आहेत, म्हणजे आम्हाला गाडी महाग पडली.
तिकीट दीडशे आणि पार्किंगचे दोनशे. गाईज, आम्ही आता जात आहोत स्टेडियमच्या आतमध्ये. Very excited. भाई, जर सागर अली भेटला तर काय करशील?
त्याचीच बॅटिंग बघा. मी तर त्याची स्पेशल बॅटिंग बघायला आलोय, कारण त्याचा फॉर्म बघ चालू असताना मी इथं पहिल्यांदा आलोय.
खतरनाक फॉर्म आहे. मी पण पहिल्यांदा आला. आम्ही का रोज येतो. तर काही डंडे उडाएंगे.
चक्के उडाएंगे.
I S P L.
पैसा वसूल.
अरे.
आले.
इथंच येस, इथंच बस. दिसू ना आपण.
ये ना, दिसू ना.
आयला चट्ट.
हा, इथं बसू इथं. सो गाईज, इथून ए खालती आहे, खालती आहे, खालती आहे.
याच्यामध्ये नाही दिसायला इथून.
सो गाईज, हम आ गए.
अरे पब्लिक इथं आले, ग्राउंड दिसेल.
इथं उलट बसू, खालीच बसू इथं. इथं तरी जायला.
ते त्या होत्या, दाखवूया.
आणि नंतर उभा राहायचा.
ए VARTHA BROTHER'S. एक एक स्टोरी पाहिजे, स्टोरी पाहिजे. सो गाईज, मॅच आता स्टार्ट झालेले आहे आणि आप- बघू शकता तुम्हाला आता श्रीनगर के वीर फील्डिंग मध्ये ले- उतरलेले आहेत. तर अं, बघू सर कृष्णा सातपुते बॅटिंगला येतील आता ओपनिंगला.
तीन सिक्स पाचशे रुपये माझ्याकडून.
तर रजाकडून पाचशे भेटणार आहे आम्हाला पार्टीला सगळ्यांना, त्यात तो पण आहे.
याला दाखवत जात आहे.
कांड बघू शकता तुम्ही, हे बघा. हा हे बघा. हा ए मॅच बघायलाच ना, मॅच बघायलाच ना.
काढ बघ भाई.
ओय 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 सचिन, ओय मॅच बघायला ना, मॅच बघ ना. अरे सत्तरच्या वर आहे, सत्तरच्या वर गेला. माझा तुझ्याची येवला. सो गाईज सो गाईज भोसडे ज्याने बाहेर काढलाय, मॅच चालू असताना बाहेर काढलाय.
सगळ्यात आम्ही रस्ता विसरलो.
जर परत परत जर आतमध्ये जर ने घेतला नाही ना त्याची मारीन मी.
सुपरस्टार तुला भेटायसाठी यो यो गेट नंबर तीन.
अरे यो इथंच दाबले होतो.
दोनशे रुपये तिकिटासाठी आला एवढा हिला
आयची. अरे दुसरा गेट कुठं आहे?
याची
अरे स्टेडियम गेला तिकडे वेड्या.
गेट असेलच ना पुढं.
कुठं गेट आहे पुढं?
चल तू, तो काय रस्ता आहे, गेट असेलच ना, एवढा असतो तो.
हा ना यार,
नाही होणार मॅच चालू, येडाच का.
विरा जर आतमध्ये नाही घेतला तर आई शपथ तुझी मारेन मी. सो गाईज मॅच बघायला आलो स्टेडियमच्या बाहेर दोन दोन गोल चक्रा मारल्या.
यांनी चुतिया तुम्ही दोघं जण माहित आहे का?
अख्खा स्टेडियम यांनी यांनी चुतिया. आम्ही मी नाही यांनी.
हा, तुम्हाला ते सगळं दादा. चौका बघ, फिफ्टी आली पाहिजे.
सो गाईज बाई ज्याची बॅटिंग पाहिलं त्यांनी बॅटिंग केली.
चला मग चला.
चल स्टार भेटले, स्टार. पाच हजार पाच हजार.
तुला भेटायला
सो हे गाईज, अशा प्रकारे आमचा आजचा व्लॉग आम्ही एंड करतो. आम्ही I S P L वगैरे सगळं बघून आलो. सागर अलीची क्लास बॅटिंग आम्ही बघितली आणि आता आमची आमचा व्लॉग एंड झालेला आहे. आ- हे अजय धोत्रे सरांचं घर, इथेच त्यांचं लग्न होणार आहे. इथेच होणार आहे, इथेच.
इथं हल्दी होईल, लग्न तिकडे होईल.
हा, इथे हल्दी होईल, इकडे स्टेज वगैरे असेल.
चार्जर आणजा पहिला.
हा, मी आहे चार्जर अजयच्या रूममध्ये आहे जाणार की तो. So guys, thank you so much, तुम्ही आमचा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला. VARTHA BROTHER'S पाया पड.
दरवाजा खोल ना.
So guys,
नाही, चावी दे
Thank you.
welcome to
Ram Ram
गाडीची वाटत.
my YouTube channel.
Ram Ram.
आणि लवकर लवकरच त्याचे वन के सबस्क्रायबर.
खपला खपला, welcome काय करताय? काय शंभर वन के नाही, शंभर सबस्क्रायबरवर आम्ही पेमेंट काढलाय.
दोनशे दीडशे दीडशे लवकर दीडशे सबस्क्राईब माझे होणार आहेत, तर तुम्ही जरा सपोर्ट करा.
शंभर सबस्क्रायबर वर.
दीडशे नाही दोनशे करा.
हजार सांगता ते चुकीचं आहे, म्हणजे करा मी सांगला.
हो तेच ना, करा.
नाही होत नाही.
Bye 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 bye.
नाही होणार.
बॅग.